नमस्कार मंडळी, आज आपण नीलम्स किचनमध्ये आषाढ तळूयात, म्हणजेच मस्त खुसखुशीत अगदी पारंपरिक पद्धतीने कापण्या बनवूयात. आषाढ सुरू झाला की आपल्याकडे कापण्या धपाटे हे होतातच, पण बऱ्याच वेळा कापण्या वातड होतात किंवा मऊ पडतात, छान खुसखुशीत होत नाहीत. तर त्यासाठी इथं अगदी परफेक्ट प्रमाण व पद्धत सांगितली आहे, त्यामुळे कापण्या मस्त परफेक्ट गोडीच्या आणि खुसखुशीतच होतील. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं मी एक वाटी इतका गूळ अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो मी इथं एका पातेल्यामध्ये काढून घेतला. त्याच वाटीने पाऊण वाटी इतकं पाणी आपल्याला घ्यायचं आहे, खूप पाणी नाही घ्यायचं. आता गॅस चालू करायचा आणि आपल्याला हा गूळ या पाण्यामध्ये फक्त विरघळवून घ्यायचा आहे, याचा पाक वगैरे बनवायचा नाही. आता हे गुळाचं पाणी थोडं थंड करून घेऊयात. तोपर्यंत इथं परातीमध्ये मी ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने 2 वाट्या इतकं गव्हाचं पीठ घेतलं आणि पोहे खायचे जे चमचे असतात ना, त्याने 2 चमचे इतकं बेसन घेतलेलं आहे. आता यामध्येच इथं गोडाचा जरी पदार्थ असला तरी चिमूटभर मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा इथं मी सुंठ पावडर आणि अर्धा चमचा जाडसर कुटलेली बडीशेप घेतलेली आहे. प्रथम आता हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत, चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. आता इथं या कडल्यामध्ये पोहे खायचेच 3 चमचे इतकं मी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन या पिठामध्ये घालायचं आहे. प्रथम हे तेल खूप गरम असल्याने चमच्याने हे तेल आपल्याला या पिठाला लावून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने हे तेल थोडं थंड झाल्यानंतर हाताने हे तेलाचं मोहन पिठाला सर्व बाजूनी चांगलं चोळून चोळून लावून घ्यायचं आहे. मूठ बांधली तर बांधली जाते इतपत हे मोहन पिठाला चांगलं चोळून लावून घ्यायचं. आता आपण जे गुळाचं पाणी तयार करून घेतलं होतं ते थोडं थोडं करून या पिठामध्ये मिक्स करत जायचं आहे आणि पीठ आपल्याला थोडंसं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण पुरीला ज्याप्रमाणे पीठ मळतो ना, अगदी त्याचप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण घेतलेलं प्रमाण एवढं परफेक्ट होतं की तेवढ्या पाण्यामध्ये हे 2 कप गव्हाचं पीठ आणि 2 चमचे बेसन एवढंच मळलेलं आहे. वरतून मी अजून पीठ किंवा पाणी काहीही घेतलेलं नाही. बरोबर परफेक्ट या पाण्यामध्ये हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. पाहू शकताय असं घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप असं दगडागत कठीणसुद्धा नको आहे किंवा खूप असं सैलसरसुद्धा नको आहे. पीठ जर सैल झालं तर मात्र कापण्या तेलकट होतात, त्यामुळे असं पीठ घट्टसरच मळून घ्यायचं आहे. आता याला भिजत वगैरे ठेवायची आवश्यकता नाही, लगेचच आपण कापण्या बनवायला घेऊयात. तर पिठाचा जसा गोळा घेतो त्याप्रमाणे मी इथं एक गोळा बनवून घेतलेला आहे. पोळपाटाला पीठ चिकटायला नको म्हणून अगदी थोडंसंच, फक्त पहिल्यांदाच आपण याला तेल लावणार आहोत, नंतर तेल लावायची आवश्यकता नाही. पोळपाटाने लाटण्याला थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे. याच्यावर पिठाचा गोळा ठेवायचा आणि हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अगदी अशी थोडीशी पोळी लाटून झाली की मग याच्यावर आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. तर खसखसमुळे कापण्या छान दिसतात, शिवाय अगदी खुसखुशीत होतात, त्यामुळे इथं मी खसखस लावलेली आहे. थोडंसं लाटून झाल्यानंतर पुन्हा पोळी पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा खसखस लावून घ्यायची आणि नंतर पोळी लाटून घ्यायची. म्हणजे काय होतं, खसखस खूप अशी तेलामध्ये सुटली जात नाही. तर खूप पातळ किंवा खूप असं जाडसरसुद्धा लाटायचं नाही. तर आपली पोळी असते त्यापेक्षा थोडीशी जाडसर अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. पाहू शकता या जाडीची मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण कापण्या कट करून घेऊयात. तर इथं मी जे करंजीचं कटर असते त्याने ही कापणी कट करून घेणार आहे. तर प्रथम आडव्या आणि नंतर उभ्या अशा लाईन मारून घेतल्या तर असा छान असा डायमंडचा आकार येतो. छान अशा कापण्या कट करून झालेल्या आहेत. बाकीच्या सर्व कापण्यासुद्धा मी याच पद्धतीने कापून घेणार आहे. तर पाहू शकताय सर्व कापण्या मी कापून घेतलेल्या आहेत. आता याला आपण तळून घेऊयात. इथं कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. प्रथम एक कापणी मी सोडून पाहिली, पटकन बबल आले. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये कापण्या घालायच्या आहेत. खूप जास्त ही कापण्या तेलामध्ये नाही घालायच्या, चांगलं हलवता आल्या पाहिजेत, म्हणजे एकसारखा असा कलर कापण्यांना येतो. तर मीडियम टू लो गॅसवरच कापण्या आपण तळून घेणार आहे, कारण याच्यामध्ये गूळ असल्यामुळे कापण्याचा रंग पटकन चेंज होतो. त्यामुळे लो टू मीडियम गॅसवरच कापण्या आपण तळून घेणार आहोत. एकसारख्या अशा हलवत राहायचं, म्हणजे खूप छान असा एकसारखा रंग येतो. अशा हलक्या गोल्डन कलरवर कापण्या तळून झाल्या की मग झाऱ्यामध्ये काढून घ्यायच्या आणि छान असं तेल चांगलं नितळवून घ्यायचं आहे. खूप मस्त असा रंग आलेला आहे. तर बाकीच्या सर्व कापण्यासुद्धा आपण याच प्रकारे तळून घेणार आहोत. खूप छान रंग आलेला आहे, खूप मस्त अशा खुसखुशीत आणि एकदम परफेक्ट अशा कापण्या झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा या आषाढ महिन्यामध्ये या पद्धतीने एकदा अवश्य कापण्या तयार करून पहा. अगदी परफेक्ट गोडीच्या छान रंगावर ह्या कापण्या तयार झालेल्या आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर अवश्य ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.